नमस्कार गाईज, जय शिवराय. तुमचं आपल्या चॅनलवर सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. खूप दिवसानंतर मी आज तुमच्याशी बोलत आहे आणि तुम्ही टी शर्ट बघून तर ओळखलंच असेल, थंबनेल पण बघितलंच असेल. तर मी आता चाललो आहे आपल्या साई पालखीला आणि यावर्षी आपण एरिया चेंज केला आहे. म्हणजे मी यावर्षी चाललो आहे वडरेवरून, साई माऊली मित्रमंडळमधून चाललो आहे शिर्डीपर्यंत, साईवारी साई पदयात्रा. तर आता खूप मजा येणार आहे आणि मेन म्हणजे आपले व्लॉग डे बाय डे वेगवेगळे येणार आहेत. आणि आता निघतोय, आताशी वाजल्यात ते 7:30. मला पहिलं आजीकडे जायचं आहे. आपल्या घरातल्यांचं जे सगळ्यांचे चरणाशी आपण आज मस्तक टेकलं खूप दिवसानंतर आणि रोज टेकलं पाहिजे, पण कसं आता ती सवय नाही ना, तर चांगलं काम करताना आपण आपल्या आईबाबांच्या, आपल्या काका काकींच्या चरणाशी मस्तक टेकलंच पाहिजे. तर आता चाललो आहे आजीकडे, आजीकडे जाऊन त्यांचे पण पाया पडू आणि निघू जिजूकडे, कारण की पालखी निघते तिकडनं 8:30 वाजता. तर खूप मजा येणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला जे जे नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्लॉग एन्जॉय करा. ओम साईराम.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला.
हा, तर आता मी जिजूला तयार करत होतो म्हणून भरपूर लेट झाला आहे. पालखीच्या रस्त्याने आम्ही गेले नाही आहेत, कारण की मी आणि हार्दिक आम्ही मनीष जिजूला तयार करत होतो. 99% आता त्याचा हो झाला आहे, अजून त्याचा फिक्स नाही आहे येतोय की नाही, म्हणून आम्ही निघाले. भरपूर टाईम झाला. पालखी निघून जवळजवळ एखाद तास झाला, त्याच्यानंतर आम्ही निघाल्यात वडरेवरून. आणि आता आम्ही चालल्यात, आम्ही शॉर्टकट मार्गाने चालल्यात, ते म्हणजे हरणवाळीतून. आपल्याला हरणवाळी नाक्यावरून पालखी लागेल, भेटेलच. आणि नंतर मग वाघूसरला बाप्पाचं दर्शन घेऊ आणि नंतर आपला आजचा जेवणाचा स्पॉट आहे मासवण. एकतर पेट्रोल पंप असतो किंवा मग मासवणचा ब्रिज असतो, कारण की दोन पालख्या आमच्यासोबत आहेत, म्हणजे एक आपली पालखी आणि एक कोणती तरी पालगडचीच आहे, म्हणून कदाचित पेट्रोल पंपवर पण जेवण असू शकते. आणि आपला रात्रीचा स्टे कोसबाडला आहे, भजन वगैरे पण घेणारच आहेत आणि आपल्याला चान्स भेटला लोकांसोबत मेहफिल जमवायला, तर आपण ते पण जमू. म्हणजे मेहफिल म्हणजे तशी नाही, वाजवण्यासाठी आपण ढोलकी तर घेतलाय. बघूया, खूप मजा तर येणार आहे. आजचा दिवस आहे पहिला, तर मजा येणार आहे. ओम साईराम.
तर आता आहेत आम्ही वाघुसरच्या बाप्पाच्या मंदिरात, विघ्नहर्ताच्या मंदिरात, आणि खूप पुढे आल्यात आणि अजून जस्ट निशाणी गेली आहे आणि कोणच नाही दिसत आहे. आम्ही शॉर्टकट मारून खूप म्हणजे खूप पुढे आल्यात. अजून पालखीचं काही म्हणजे काही अंतर काय समजत नाही आहे. तर आता आहेत आम्ही नंडोऱ्याला, सेंट जॉन कॉलेजजवळ पोचतील आता. आणि नंडोरा नाही, वीरेंद्रनगरला आहेत. खूप म्हणजे खूप मागे राहिल्यात, <laughs> पालखी गेल्या पुढे. पण मजा तर येत आहे, कारण की हा एक्सपिरियन्स माझा चौथुंदा आहे वडरेच्या पालखीमधून. इकडे काय रूल्स रेग्युलेशन नाही आहेत म्हणून आपल्याला काय वाटत नाही. आता मजा येणार आहे, तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. आपल्या रील्स पण येतच राहतात, तुम्ही रील्सला पण सपोर्ट करा. तर आता आम्ही काही सेंट जॉनकडे पोचले आहेत आणि पाणी नाही मिळत आमच्या आता दोघांच्या पण. हा दादा आहे रिंकू दादा, शेवटपर्यंत पार्टनर माझा. आणि आता आहेत आम्ही माउंट व्ह्यूमध्ये, थोडंसं काहीतरी घेऊ, कोल्ड कॉफी वगैरे काही जे भेटेल पिण्यासाठी थंड तर ते घेऊया आणि आपल्या प्रवासासाठी निघूया पुढे. तर आता आपण आहेत माउंट व्ह्यूला. पूर्ण तोंड पॅक केलं आहे कारण की ऊन खूप आहे, खूप म्हणजे खूप. आणि आम्ही सगळ्यात शेवटला आहेत. आता काहीतरी खरेदी करू. उसाच्या गाडीवर आले आणि उसच नाही मिळत काहीच. तर आम्ही बघा काय घेतलंय, बर्फ घेतलाय, कारण की पाण्याची खूप म्हणजे खूप तहान लागलाय. बघू आता पुढे जर पाण्याची गाडी भेटली किंवा पप्पा आले रिटर्न तर बघू. आपली गाडी बघा, हे पाणी. वडराच्या पालखीत ना गाईस एक खासियत आहे, वेळेवर पाणी भेटतो. हे बघा पटापट पाण्याच्या गाड्या जातात. आता आम्हाला खरंच खूप तहान लागलेली म्हणून संयमची गाडी आली मागे आणि संयम नावाने पाणी भरला. आता जातोय पुढे. आणि आपली हार्दिकची बहीण बघा, ती पण पाण्याचीच गाडी आहे, तिकडे लागलं ती पण पाण्याचीच गाडी आहे. तर आता जाऊया पुढे, सगळ्या शेवटला आहेत आम्ही. आमचा दादा रिंकू दादा आणि मी, मामा सगळ्यात पुढे आहेत. कदाचित आज आपल्याला मनीष जिजू पण कदाचित जॉईन होणार आहे. आणि आपले ग्रुपची गरज नाही, पालखीत चालतो म्हणजे ग्रुपची गरज नाही. एकटा पडलं तरी कोण ना कोण असते.
आपण जिकडे जातो तिकडे ग्रुप बनून जातो.
हा, आमची ही खासियत आहे, कुठे पण जा एकटा पडला म्हणजे ग्रुप झालाच पाहिजे. खूप मजा तर येणार आहे आणि किती भारी वाटते बघा ना गाईस. प्रत्येक फॅमिलीची लोक म्हणजे आता समजा रिंकू दादा तर रिंकू दादाची फॅमिली 4-5 जण चालत आहेत. आम्ही शेवटले आहेत म्हणून मी तुम्हाला वाघोबाचा पण सीन दाखवतो.
हे बघा. तर काही आता आम्ही पोचले आहेत वाघोबाच्या मंदिराजवळ. ऑलमोस्ट घाट आता उतरतील. हे बघा, आपल्या सगळ्या गाड्या लागल्या तिकडे. या आपल्या पालखीच्या सगळ्या गाड्या आहेत आणि इकडनं काही सगळ्या लेडीज रिटर्न जातात. आता आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊ आणि नंतर मग पुढच्या प्रवासासाठी निघूया. जय साईनाथ. वडरेच्या पालखीमधले सगळ्यात मेन सेवेकरी आमचे विरुदादा आपल्यासोबत आहेत आणि आपली सेवा ते दरवर्षी करतात आणि यावर्षी पण खूप मजा येणार आहे. काय दादा, कसं वाटते?
पालखी आपली नेहमीप्रमाणे जोमातच आहे.
हां, आता इकडनं सगळे लेडीज जातील आणि आपला संयम दादा.
Hi guys. Hi guys.
Waghoba घाटात बघा गाईज, गाडी पलटी झालाय. इकडनं रोडवरून ओव्हरटेक केले असं पोलीस सर बोलतात, पोलीस सरकार बोलतात. आणि ही आयसर आहे हा. तर काही आता आम्ही घाट उतरत आहेत. आपल्या समोरच पालखी आहे आणि खूप ऊन लागते. आता जस्ट आम्ही उसाचा रसही पिला. आता जेवणाच्या स्पॉटला आम्ही पोचतील. जेवणाचा स्पॉट आहे मासवण ब्रिज. आणि मग जेवण करून आरामात 3-4 वाजता, 3 तर वाजत आल्यात, पण कमसे कम 4 वाजता आम्ही निघू. आणि रात्रीचा स्पॉट आहे कोसबाड. बघूया आता. जय साईनाथ. तर आता आम्ही मासवणच्या पुलावर पोचले आहेत आणि इकडेच जेवण आहे. हे कुंदनाची गाडी लागला आणि पुढे आपली गाडी आहे. इकडे जेवण आहे. आता फ्रेश वगैरे होऊ, सनस्क्रीन लावू आणि आरती पण घेऊ बाबांची. पहिली आरती आहे. हा बघा आपला बाबू, बघा बाबू बघा.
तू भवदुःखहारी, तुझ वीण साई मज कोण तारी. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, साईनाथ महाराज की. श्रवणो ददातु कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. हरि ओम स्वस्ति. साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ट्यं राज्यं महाराज.
टेम्पोत ना. तर आता आम्ही इकडनं मासवणवरून निघालेत कोसबाडला. मनोरला आम्हाला थोडीशी खरेदी करायचं आहे, कारण की आम्हाला शिर्डीमध्ये घालण्यासाठी ट्रॅक्स नाही आहे. आत्ता जस्ट जेवले, रेस्ट थोडी पण नाही केली मी, कारण की अगोदरच आम्ही इकडे लेट पोचलेलो भरपूर. आम्ही दोघंच, रिंकू दादा पुढे आणि मी मागे. आम्ही शिर्डीपर्यंत तरी आम्ही एक दुसऱ्यांची साथ न सोडणार, शेवटपर्यंत एकत्र राहू. बघूया आता किती जण आम्हाला जॉईन होतात. मामा पण पुढे आहेत, मामा स्लो स्लो चालतात म्हणून त्यांना मी पुढे पाठवलं आहे. आणि हा आहे मासवणचा ब्रिज, इकडे आपलं जेवण होतं. आता जाऊया पुढे. तर गाईज आता मी मनोर क्रॉस केला आहे. उलटं रिफ्लेक्शन आहे म्हणून ब्लॅक दिसत असेल. Already I am black, tension नाही मिळत. तर मनोर क्रॉस केला आहे, नाश्ता वगैरे आमचा झालेला आहे. आणि व्ह्यू बघा गाईज, व्ह्यू बघा, फक्त व्ह्यू बघा, खतरनाक व्ह्यू आहे. आपला रिंकू होता. नाश्ता वगैरे आमचा सगळा झालेला आहे. आपली अर्धी पोरं मागे आहेत, गंधर्व, प्रथमेश, यश, जतीन दादा वगैरे सगळे मागे आहेत. तर आता आहेच ते कोसबाड हायवे लवकरात लवकर क्रॉस करायचं आहे. नाश्ता तर केला आहे, पोट तर भरलेलं आहे, काही इश्यू नाही आहे. आणि ऑलमोस्ट पोरं पण पोचली असतील, कारण की काही पोरं असतात ना ती दर पालखीत पुढे जातात म्हणजे जातात, त्यांना केवढं पण सांगा की नको जाऊ पण ते जाणारच. तर आता आपण जाऊया. जय साईनाथ.
शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण साई मज कोण तारी. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्
उद्या चौधरी वाडीत वाडीत उद्या वाडीत तू बघ काय.